पावसाळ्यामध्ये नक्की या प्रकारचा वडा ट्राय करून बघा. मस्त असा बटाटा वडा मुंबई स्ट्रीट टाईप आज आपण बटाटा वडा बनवणार आहोत. नेहमी आपण पकोडे बनवतोच पावसाळ्यामध्ये. हा पटकन छोट्या समारंभासाठी किंवा किटी पार्टीसाठी झटपट बनवता येतो. करायलाही सोपा आणि कमी तेलकट. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घ्या आणि बटाटे उकडून घ्यायचे. खूप जास्त उकडून नका घेऊ, म्हणजे पाणी सुटतं बटाट्यांना. बटाटे उकडून मी त्याच्या सालं काढून घेतलेली आहेत. आता एका बाउलमध्ये बेसन घेतलं आहे, त्यात मीठ आणि हळद टाकून घ्या. हळद आत्ताच टाकायची आपल्याला, हळद आपण नंतर टाकली तर आपण बेकिंग सोडा टाकणार आहोत, त्याच्यामुळं वडे लाल होण्याची शक्यता असते. जेव्हा पीठ भिजवतो त्याच वेळेला आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. आणि या प्रकारे आपण पीठ भिजवून घेऊया. आधी भाजी करायच्या म्हणजे पीठ छान मऊ होईल. पीठ थोडंसं घट्टसर भिजवा, खूप पातळ झालं तर वडे तेलामध्ये फुटतात. आता एक ते दीड चमचा तेल टाकून घ्या. जे आपण हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते त्याला छान परतून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि वाटण परतून झाल्यानंतर एक पाव चमचा आपल्याला हळद टाकून घ्या. त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी भाजी असते, धने पावडर एक चमचा आणि चवीनुसार मीठ. धने पावडर, धने तुम्ही पावडर नसेल तर थोडेसे जाडसर कुटून टाकले तरीही खूप छान लागतात ते. आणि हाताने कुस्करून बटाटा टाकायचा आहे किंवा किसून टाकला तरीही चालेल, नाहीतर चमच्याने दाबून या प्रकारे पहा, दाबून दाबून घ्या, म्हणजे भाजी छान स्मॅश होईल आणि वडे जेव्हा आपण वडे बांधू तेव्हा छान मऊसर वडे तयार होतात. हे हे पहा, आता ह्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे भाजी. थंड झाल्यानंतर मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. मी आधी टाकायला विसरले होते, तुम्ही भाजीत कोथिंबीर टाकू शकता. आणि हलक्या हाताने गोल किंवा चपटे तुम्ही वडे तयार करून घ्या. हे संपूर्ण वडे तयार झाले. आता आपलं पीठ छान भिजून झाले. एक चिमूटभर खाण्याचा सोडा टाका, खूप जास्त सोडा टाकायची गरज नसते. आणि पीठ मिक्स करून घ्या. पीठ थोडंसं पातळ झालं आहे, ह्याच्यापेक्षा पीठ थोडं घट्ट पाहिजे. आणि आता वडे टाकून ह्या प्रकारे चमच्याने हलवून घ्या, म्हणजे एक्स्ट्रा जे पीठ आहे ते खाली निघून जाईल. आणि चमच्यानेच वडे सोडा, म्हणजे छान गोल होतील वडे. भाजी जर पातळ झाली तर वडे छान गोल होणार नाहीत आणि पीठ जर पातळ झालं तर वडे तेलामध्ये फुटतील. त्या प्रकारे तुम्ही थोडंसं पीठ घट्टसर ठेवा आणि हे जे साईडला येतं त्याची चटणी बनवू शकता. लाल तिखट मीठ, भरपूर लसूण टाकून मिक्सरला वाटून घ्या.
जे स्ट्रीट टाईप चटणी बनवतात ते त्याचीच बनवतात. हे पहा, गोल गरगरीत मस्त असे वडे तयार झालेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Tanu.